नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सरकारवाडा पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. फिर्यादी प्रतीक बाळासाहेब लांडगे, वय पस्तीस, यांनी रुग्णालयात दाखल असताना दिलेल्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. फिर्यादींना हरवलेला मोबाईल परत करण्याच्या बहाण्याने मुख्य आरोपी सोनू वाघ यांनी फिर्यादीस गंगापूर रोड, गोदावरी नदीकाठ परिसरात फसवून नेले व पाच ते सहा महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून सोनू वाघ व त्याचा सहकारी यांनी फिर्यादीस दगडाने व धारदार शस्त्राने अनेक वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केल्या, अशी माहिती फिर्यादीने दिल्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित फरार होते. पाहिजे आरोपींचा शोध सरकारवाडा पोलीस ठाणेकडील गुन्हेशोध पथकाने पोलीस अधिकारी व अंमलदार घेत होते. गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल नाना जाधव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वर नमूद गुन्ह्यातील पाहिजेत आरोपी सोन्या वाघ हा नाशिक रोड, नाशिक येथे येत असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाल्याने पथकाने सदर परिसरात सापळा रचून इसम नामे प्रथमेश उर्फ सोन्या अजय वाघ, राहणार जुना गंगापूर नाका, चोपडा लॉन्स, गंगापूर रोड, नाशिक यास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार ऋतुराज विजय सोनवणे, राहणार चांसी, गंगापूर रोड, नाशिक याच्यासह केल्याचं निष्पन्न झालंय. त्यावरून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माया गावंडे, सरकारवाडा पोलीस ठाणे ह्या करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर डॉक्टर किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव व सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड व समाधान चव्हाण पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल नाना जाधव, पोलीस शिपाई रवींद्र लिलके व पोलीस शिपाई शिवाजी शिंदे अशांनी पार पाडली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
प्रतीक बाळासाहेब लांडगे नावाची व्यक्ती निम्स रुग्णालयात त्यांना मारहाण झाल्याने दाखल झाली होती. रुग्णालयात जाऊन त्यांची तक्रार घेतली पोलिसांनी. त्यांनी सांगितलं की त्यांचा पाच सहा महिन्यापूर्वी एका सोनू वाघ नावाच्या तरुणाशी वाद झाला होता. त्यांचा मोबाईल हरवला. त्यांनी तो सोनू वाघ याच्याकडे विचारणा केली. सोनू वाघ याने हरवलेला मोबाईल देण्याच्या बहाण्याने त्याला गोदावरीच्या काठी नेलं एकांतवासात आणि तिथं त्याचा सहकारी ऋतुराज सोनवणे म्हणून या दोघांनी त्या प्रतीक लांडगेला धारदार शस्त्राने मारहाण केली आणि गंभीर जखमी केले आणि लोकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. दोघाही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि पोलिसांनी म्हणजे न्यायालयाने, माननीय न्यायालयाने त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावलेली आहे.